केलं जात आहे. सुंदर असं दृश्य पहा. पाठीमागे जे मंडळ आले, उंची थोडीच ठेवा, जास्त उंच नेऊ नका. एवढ्या उंचीवर गेला तरी बरोबर आहे. व्यवस्थित मूर्त्या विसर्जन होतात. पाठीमागे जे मंडळ आले त्यांनी आरती जागेवरच करून घ्यायची आहे आणि निर्माल्य असेल तर निर्माल्य त्या निर्माल्य कलशात टाकायचं आहे.
आम्ही सगळ्यांना घ्या बरं.
सुंदर अशी मूर्ती या महिला मंडळाची, त्या सर्व महिला मंडळातील भक्तांचं नगरपालिका प्रशासनाच्या वतीनं आपलं सहर्ष स्वागत आहे. आरती जाग्यावर करून घ्यायची. सुंदर अशा मूर्त्या विसर्जन केल्या जातात. जय दुर्गा नवरात्रोत्सव मंडळ आणि खडकेश्वर नवरात्रोत्सव मंडळ या दोन मंडळांच्या मूर्त्या विसर्जनासाठी चाललेल्या आहेत. सुंदर असं दृश्य पहा. दोन मूर्त्या, दोन मंडळांच्या मूर्त्या. ट्रॅक्टर लागून द्या, बाकीचे जरा साईडला थांबा. विसर्जनासाठी जी मूर्ती आली त्याला जागा द्यायची, आपण लांब थांबायचं आहे. जर पाठीमागून तुम्हाला बघायचं असेल तर पाठीमागे जाऊन बघा. दुर्गा भक्त पाठीमागच्या बाजूला जावा, इकडे पाठीमागे जावा, पुढे जाऊ नका, पुढे जाऊ नका, पाठीमागे जावा, पाठीमागे. दत्त कॉलनी, जानकर कॉलनी या ठिकाणची सुंदर अशी मूर्ती विसर्जनासाठी आले. सर्व दुर्गा भक्तांचं नगरपालिका प्रशासनाच्या वतीनं आपलं सहर्ष स्वागत आहे. आरती झालेली असेल तर निर्माल्य वगैरे काढून घ्यायचं आहे. अलंकार असतील तर अलंकार काढून घ्यायचे, फक्त मूर्ती विसर्जनासाठी पुढे घेऊन यायचे.
पाठीमागून जावा पहा दुर्गा भक्त, आपली मूर्ती विसर्जन होताना पाहायची असेल तर पाठीमागे जाऊन थांबा. आईसाहेब नवरात्रोत्सव मंडळ लक्ष्मी टेकडी सदर बाजार या ठिकाणची मूर्ती आले, त्यांचं जर आरती झाली असेल तर अलंकार निर्माल्य सर्व काढून घ्यायचंय. नव दुर्गेश्वरी महिला मंडळ सदर बाजार या ठिकाणची सुद्धा मूर्ती या ठिकाणी विसर्जनासाठी आले.